नमस्कार, SCN news चॅनलमध्ये स्वागत आहे. पिंपळनेर शहरामध्ये सप्तशृंगी गडावरून ज्योत आणत नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्रोत्सवाचा मोठा उत्साह पिंपळनेर शहरामध्ये दिसून येतो आहे. येथील जय संतोषी माता मित्रमंडळाने अखंड 10 वर्षांची परंपरा कायम ठेवत सप्तशृंगी गडावरून पायी जाऊन देवीची ज्योत पिंपळनेर येथे आणली. आज पहाटे 4 वाजता गडावरून 40 युवक पायी निघाले आणि सायंकाळी 5 वाजता त्यांचे पिंपळनेर शहरामध्ये आगमन झाले. वाजत गाजत आणि देवीचा जयघोष करीत ही ज्योत प्रथम एकविरा देवीच्या मंदिरात नेण्यात आली. यावेळी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष रिकब शेठ जैन, विजय लोखंडे, गोविंदराव एखंडे, ज्ञानेश्वर एखंडे, योगेश नेरकर, बबलू चौधरी, पवन पाटील, योगेश भाऊ नेरकर आदींसह वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांनी ह्या मशाल ज्योतीचे स्वागत केले. यावेळी मित्रमंडळातील सदस्यांचा भाविकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यानंतर पिंपळनेर शहरातील वेगवेगळ्या भागातून एखंडे गल्ली, गोपाळनगर, बाजारपेठ, बस स्थानक, सामोडे चौफुली, रामनगर, इंदिरानगर तसेच संजयनगर मार्गे ज्योतीचे मिरवणुकीने स्वागत करत सामोडे रस्त्यावरील संतोषी मातेच्या मंदिरात ज्योत नेण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या महिलांनी ज्योतीची पूजा केली आणि ह्या ज्योतीनेच अखंड दिवा पेटवून घटस्थापनेला सुरुवात करण्यात आली. संपूर्ण मिरवणुकीमध्ये भाविकांनी नाचत आणि वाद्याच्या तालावर आनंदोत्सव साजरा करत ज्योतीचे स्वागत करत नवरात्रोत्सवाला सुरुवात केली. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
आई साहेब की जय.
एकवीरा माते की जय. आई साहेब की जय.